नमस्कार शेतकरी मित्रांनो, एकीकडे कापूस आणि सोयाबीन या पिकांचे बाजारभाव सतत उतरत असतानाच एका पिकाचे बाजारभाव तब्बल बारा हजार रुपये प्रति क्विंटलपर्यंत पोहोचलेले आहेत. तर कोणते हे पीक आहेत याबद्दल आपण सविस्तर माहिती पाहणार आहोत आणि प्रति क्विंटल कोणत्या बाजार समितीमध्ये सर्वात जास्त भाव भेटत आहेत हे सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण त्याआधी जर आपण एक शेतकरी असाल आणि पीकविषयक बाजारभाव आपल्याला रोजच्या रोज मोबाईलवर बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. सर्व शेतकरी मित्रांसाठी एक आकर्षक ऑफर, आता एक किलोमीटरपर्यंत फोकस देणारी कमांडो टॉर्च अठराशे रुपये नव्हे तर केवळ बाराशे पन्नास रुपयात पूर्णपणे कॅश ऑन डिलिव्हरी उपलब्ध आहेत. ज्याही शेतकरी मित्रांना आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च खरेदी करायची असेल त्यांनी आत्ताच वर दिलेल्या नंबरवर मिस कॉल द्या. कंपनीचे अधिकारी थोड्याच वेळात बुकिंगसाठी आपल्याला कॉल करतील. तर शेतकरी मित्रांनो, आज ज्या पिकाबद्दल आपण माहिती घेणार आहोत त्या पिकाचे नाव आहे अद्रक. अद्रक म्हणजेच आले. शेतकरी मित्रांनो, आल्याच्या बाजारभावात तुफान वाढ झालेली असून आले प्रति क्विंटल बारा हजार रुपयापर्यंत गेलेले आहेत. चला तर बघूया अद्रक या पिकाचे लाईव्ह बाजारभाव. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे चंद्रपूर. आवक झाली वीस क्विंटलची. कमीत कमी दर दहा हजार पन्ना पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर अकरा हजार पाचशे रुपये, तर सर्वसाधारण दर अकरा हजार रुपये. पुढची बाजार समिती आहे अकोला. आवक चाळीस क्विंटलची. कमीत कमी दर नऊ हजार रुपये, जास्तीत जास्त दर अकरा हजार रुपये, तर सर्वसाधारण दर दहा हजार रुपये. पुढची बाजार समिती आहे कराड. आवक अठरा क्विंटलची. कमीत कमी दर नऊ हजार रुपये, जास्तीत जास्त दर दहा हजार पाचशे रुपये, तर सर्वसाधारण दर सुद्धा दहा हजार पाचशे रुपये. पुढची बाजार समिती आहे राहता. आवक तीन क्विंटलची. कमीत कमी दर आठ हजार रुपये, जास्तीत जास्त दर बारा हजार रुपये, तर सर्वसाधारण दर दहा हजार रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे आले म्हणजेच अद्रक पिकाचे बाजारभाव. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करून आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओ खाली कमेंट करा. आपल्याही जिल्ह्याचा समावेश पुढच्या व्हिडिओमध्ये केला जाईल आणि आपल्याला कुठल्या पिकाबद्दल बाजारभाव जाणून घ्यायचे आहे ते सुद्धा व्हिडिओ खाली कमेंट करा, पुढच्या व्हिडिओमध्ये त्या पिकाचा समावेश केला जाईल. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान जय किसान.